नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं Seven Rounds Infotainment स्वागत करतो. असे बरेच vadhu var आहेत की जे स्वतःसाठी परदेशात राहणारा jodidar शोधत आहेत. असेही बरेच vadhu var आहेत की ज्यांची लग्न झाल्यानंतर परदेशात स्थायिक होण्याची इच्छा आहे. अशा सर्व brahmin, CKP आणि GSB वधूवरांसाठी एक आनंदाची बातमी आहे जी मी तुमच्या सर्वांबरोबर शेअर करणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे यापुढे सुद्धा अशीच vadhu var विशेष माहिती घेऊन मी तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकेन. परदेशात जायचं आहे ना, मग पकडा एखादा एन आर I आणि त्याच्याशी लग्न करून मोकळे व्हा, किंवा परदेशातच राहायचं आहे ना, मग पकडा एखादा फॉरेनर आणि त्याच्याशी लग्न करा. असा गॅम्बल किंवा असा इमॅच्युअर प्रकार करण्याची आता गरज नाहीये, कारण स्वप्नपूर्ती विवाह संस्था घेऊन आली आहे साता समुद्र पार brahmin CKP GSB vadhuvar अंक, ज्यामुळे तुम्ही तुमच्या अपेक्षेत बसेल आणि तुमच्यासाठी सुयोग्य असेल असा jodidar घर बसल्या शोधू शकता. देशस्थ, कऱ्हाडे, कोकणस्थ, देवरुखे अशा सर्व ब्राह्मण शाखेतील व CKP आणि GSB समाजातील vadhu var या विशेष अंकाचा भाग होऊ शकतात. या वधूवरांचं लग्न लवकर ठरण्यासाठी परदेशात असणाऱ्या brahmin, CKP आणि GSB वधूवरांच्या माहितीचे संकलन करून परदेशात राहणाऱ्या brahmin, CKP आणि GSB वधूवरांचा एक विशेष अंक पुढच्या महिन्याच्या पंचवीस तारखेला प्रकाशित होणार आहे, म्हणजेच पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला. जे brahmin, CKP, GSB vadhuvar स्वतःसाठी परदेशात राहणारा jodidar शोधत आहेत किंवा ज्या वधूवरांची इच्छा आहे की लग्न झाल्यानंतर परदेशात स्थायिक व्हावं, त्यांनी त्वरित त्यांची माहिती बायोडेटा आणि फोटो सहित आयोजकांबरोबर शेअर करावी. स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर व्हॉट्सअपद्वारे तुमची माहिती पाठवावी, म्हणजे तुमची माहिती या विशेष अंकात प्रकाशित केली जाईल. या अंकाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. चला तर मग तुम्ही जर स्वतः लग्नाचे वयाचे असाल तर आजच तुमची माहिती आयोजकांबरोबर शेअर करा. तुमच्या ओळखीचं कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.